बातमी आहे सह्याद्री व्हॅली यशप्राप्ती पुरस्कार सोहळा दोन हजार बावीस वितरण सोहळ्याची. पीपल्स आर्ट सेंटर मुंबई आयोजित एक हजार चव्वेचाळीसवा सह्याद्री व्हॅली यशप्राप्ती पुरस्कार दोन हजार बावीस वितरण सोहळा विघ्नहर सांस्कृतिक भवन ओझर येथे आज संपन्न झाला. जुन्नर तालुक्यातील विविध क्षेत्रात कर्तृत्व बजावणाऱ्या व्यक्तींना हा सन्मान देण्यात आला. यामध्ये आपला आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक atulpardeshi तसेच कृषीरत्न अनिल तात्या मेहेर, विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष गणेश कवडे, डॉक्टर सदानंद राऊत, कवी शिवाजीराव चाळक, पत्रकार भरत अवचट, उत्तम सदाकाळ, लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई, जितेंद्र गुंजाळ, विनायक खोत, रमेश खरमाळे, संजय नलावडे, पत्रकार विठ्ठल शितोळे, शंकर कचरे, सुलोचनाताई नलावडे, सुंदरताई कुऱ्हाडे, कुमार शौर्य काकडे, अरविंद ब्रह्मे इत्यादी अशा एकूण सत्तेचाळीस जणांना हा सह्याद्री व्हॅली यशप्राप्ती पुरस्कार प्रदान करण्यात आला. निवृत्त न्यायाधीश बी जी कोळसे पाटील, ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर, युवा नेते अमित बेनके इत्यादी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी मान्यवर व्यक्तींच्या हस्ते सह्याद्री व्हॅली यशप्राप्ती पुरस्कार या स्मरणिका पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पीपल्स आर्ट सेंटरचे पिल्ले सर यांनी केले. सूत्रसंचालन अश्विनी भोईर यांनी केले. या कार्यक्रमासाठी ओझर गावचे सर्व ग्रामस्थ, विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, आपला आवाज न्यूज चॅनलचे निवासी संपादक पवन गाडेकर, माजी सरपंच जगन शेठ कवडे, त्याचप्रमाणे राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय, कृषी व पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवर या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
मिळणार नाही, पण भारतरत्न मला घ्या म्हटलं तर मी घेणार नाही, कारण मी देशाच्या वास्तवाशी जगतो. फार आमच्या देशाची जी परिस्थिती आहे, आमचं अज्ञान, आमची गरिबी आणि जो समाज आपण जो समाज बघतो हा फार मुठभर आहे. ज्या समाजासाठी आपण काम करायला पाहिजे त्यात गाडगे बाबा होते, फुले होते, शाहू होते, आंबेडकर होते, छत्रपती शिवाजी महाराज होते. तेव्हा माझी अशी विनंती होती की नको मला पुरस्कार. पण यांनी मला परवा फोन केला की आता तुम्ही घेतला नाही तर ठीक आहे, पण तुम्हाला पुरस्कार द्यायला यायलाच पाहिजे. मी होतो भारत जोडो यात्रेमध्ये, जयप्रकाश नारायणचं इंटरनॅशनल नॅशनल त्यांच्या नावाने नॅशनल इंटरनॅशनल पुरस्कार होता. मी म्हटलं मी घेणार नाही. ते सगळे घरी आले, ते म्हणले की तुमचं नाव यादीत पहिलं आहे, तेव्हा तुम्ही चला. ते मला घेऊन गेले. मला हे काही फार शहाणपणा नाही माझा, पण मला असं वाटतं की आपण कुठल्या पुरस्काराच्या लायकीचे नाहीत. ज्यांनी आता पुरस्कार मिळाले त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका. त्यांना मी म्हणत होतो, तुम्ही हा उद्योग कशाला करता? परंतु त्यांचा आता इतक्या दिवसाचा अनुभव.
बदल बदलत असते. माझा मी वैयक्तिक अनुभव सांगतो. मी अनेक वेळा अमेरिकेला गेलो आहे, पण एकोणीसशे शहाण्णव साली मी New York to Los Angeles असा प्रवास केला. ती लॉंगेस्ट फ्लाईट आहे अमेरिकेतली. आणि त्यावेळेला माझ्या शेजारी एक, आता मी तुम्हाला सव्वा सहा फूट उंच दिसतोय, पण माझ्याहून चार इंच उंच व्यक्ती माझ्या शेजारी बसली होती आणि त्याच्या हातात बंदूक होती. आणि मी थोडासा घाबरलो की माझ्या शेजारी या बंदूक घेऊन आठ तास माणूस कोण बसणार. आणि मी एअर होस्टेसला विनंती केली की माझी सीट बदलून द्या. तर त्या एअर होस्टेसने मला सांगितलं की we can't do this because guns are allowed in our country. तर एकोणीसशे शहाण्णव साली अशी परिस्थिती होती अमेरिकेत की कुणीही माणूस कधीही बंदूक घेऊन कुठेही जाऊ शकत होता. पण नंतर नाईन इलेव्हन झालं अजून चार वर्षानंतर, आणि मग तो देश पॅरानॉइड झाला. आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल की दोन हजार एकच्या आधी C C T V, X-ray screening, एकमेकांचं स-, सुरक्षा तपासणी असं काहीही नव्हतं. पण एकवीस वर्षात तुम्हाला कदाचित माहिती नसेल की ही सुरक्षा
I T क्षेत्रात बदल झाले पाहिजे आणि कोरोनाने ते घडून आणले. तुम्ही विचारलं, इथेही आय टीची लोक असतील. मी परवाच्या दिवशी आमचं इथून पुढे एक गाव आहे हिवरे, त्या हिवरे गावामध्ये सकाळच्या एका कार्यक्रमाला पोहोचलो. एका दुःखद घटना होती, दशक्रियेला हजेरी लावली आणि ओझर सारख्या ठिकाणी दुसऱ्या कार्यक्रमाला यायचं होतं. मी गाडी काढली, मेन रोडला लागलो. एक जण हात करत होता, पाठीवर सॅक. त्याला म्हटलं, काय रे बाळा, कुठं चाललंय एवढ्या सकाळी सकाळी? तो म्हटलं, लॅपटॉप जरा अपडेट करायचा आहे. म्हटलं, तू काय करतो? तो म्हटलं, मी I T क्षेत्रात काम आहे, गेली दोन वर्ष घरीच आहे. म्हटलं, किती वेळा कंपनीत गेलो? तो म्हटलं, तिसरी वेळ आहे, कारण सॉफ्टवेअर अपडेट कंपनीने इथे येऊन करायला लावले, हार्डवेअर पण चेंज करायचे म्हणून पुण्याला जायचे. म्हटलं, कसं जाणार? काय नाही, पुढच्या चौकात सोडा, तिथून पुढे गाडी भेटेल. म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा तुमच्यासारखे कष्ट करणारे I T क्षेत्रात ज्यांनी शिक्षण घेतलंय अशी बरीचशी मित्रमंडळी आम्हाला इथं तालुक्यामध्ये भेटायला लागलेली आहेत. तुम्ही जे सांगितलं की शिक्षण घ्यायचं, शहराकडे जायचं, शहरातनं गेलं परदेशात जायचं, तर ती लोकं परत कोरोनाने आमच्या गाठीभेटी जागेवर आणलेल्या आहेत. त्यामुळं जे जे शिक्षण घेतील ते फक्त I T क्षेत्र किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातली लोकं बाहेर जातात, पण हे जे पुरस्कार विजेते आहेत सर, हे इथंच शिकले, इथंच वाढले, इथंच त्यांनी कष्ट केले आणि इथं पुरस्कार घ्यायला ते आपल्यासमोर इथं उपस्थित झालेले आहेत.
प्रत्येकाचं उदाहरण दिलं तर डॉक्टर सदानंद राऊत, एका उमरज गावामधून शेतकऱ्याचा मुलगा, आपल्या मेरिटच्या जीवावरती बीजे मेडिकलला शिक्षण घेतलं, उच्च शिक्षण घेतलं आणि आपल्या व्यवसायाला, सेवेला सुरुवात केली आणि हळूहळू ग्रामीण भागामध्ये सर्पदंशाचे पेशंट खूप व्हायला लागले. मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेताना त्याच्यावर काय अभ्यासक्रम नाही की साप चावल्यावर काय केलं पाहिजे. त्यांनी त्यांच्या अनुभवाच्या जोरावरती मला वाटते आत्तापर्यंत.